नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पिरकोन, भागशाळा खोपटे 1992-93 SSC बॅचचे स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. स्नेहसंमेलन म्हणजे केवळ एकत्र जमण्याचा प्रसंग नसून आपल्या स्नेहबंधांना अधिक घट्ट करणारा आणि गोड आठवणींच्या गाठी बांधणारा एक सुंदर सोहळा आहे. रोजच्या गडबडीत हरवून गेलेल्या गोष्टींना पुन्हा नव्याने आठवण्याची ही संधी आहे. असा हा जीवनातील क्षण छोटासा असला तरी तो क्षण मोठ्या आठवणी देऊन जातो. कामाच्या धावपळीमधून थोडा वेळ काढून एकत्र येणे नव्हे, तर आपले अनुभव, आनंद, हास्य यांची देवाणघेवाण इथे होत असते. तिथे प्रत्येकजण आपापल्या कथा, आठवणी, भावनांनी हा क्षण खास बनवत असतात. एकत्र येऊन या मनाशी बोलूया, सुखदुःखांच्या वाटा एकत्र चालूया, स्नेहाच्या गंधाने फुलू दे नाते आजच्या या स्नेहसंमेलनाच्या दिवशी. असे हे मैत्रीचे विश्व साकारणारे स्नेहसंमेलन रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी पाटील फार्म हाऊस, उरण करंजा रोड येथे रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पिरकोन भागशाळा खोपटे सन 1992-93 SSC बॅचचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न झाले. आलेल्या मैत्रांगणाने प्रथम सर्वांचा परिचय आणि आपल्या कुटुंबाचा परिचय आपल्या मनोगतातून व्यक्त केला. यावेळी मैत्रिणींसाठी मनोरंजनात्मक खास खेळ पैठणीचा घेण्यात आला. त्याचबरोबर गाणी, नृत्य, विनोदी किस्से, शालेय जीवनातील आठवणी, गोड कटू क्षण या सर्वांची एकत्र जमल्यावर उजळणी झाली. त्यामुळे पुन्हा एकदा शाळेत बेंचवर बसल्यासारखे वाटले. 32 वर्ष उलटूनही ही मैत्री कालचीच आहे असं वाटू लागलं. 32 वर्षाच्या काळात प्रत्येकाच्या वाटा वेगळ्या, दिशा वेगळ्या, परंतु स्नेहसंमेलनाच्या निमित्त एकत्र जमल्याने सारेजण या मैत्री मेळाव्याच्या अनुभवाने भारावून गेले. अशा या स्नेहसंमेलनात 25 मित्र व 15 मैत्रिणी असे एकूण 40 मित्रमैत्रिणींनी हजेरी लावली. हे स्नेहसंमेलन यशस्वी होण्यासाठी धर्मा ठाकूर आणि मनोज घरत या दोन मित्रांनी अतिशय मेहनत घेऊन सर्वांसाठी स्वादिष्ट जेवण बनवले. या आनंदाच्या भरात उगवलेला सूर्य मावळतीला कधी गेला हे कुणालाच कळले नाही. मग परतीच्या वाटेकडे सगळ्यांचे डोळे लागले, परंतु पुन्हा एकदा भेटण्याचे एकमेकांना वचन दिल्यानंतर सर्वांची पावले आपल्या घराकडे वळली. अशा या मैत्रीसाठी म्हणावंसं वाटतं, मैत्री एक नाजूक नातं, हृदयात जपलेलं छान, सुखदुःखात सोबत असते अशी ही मैत्रीची शान. रक्ताच्या नात्याहून वेगळं मैत्रीचं नातं खास, अखंड साथ देणारी मैत्री म्हणजे एक विश्वास. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पिरकोन, उरण.